हिवाळाभर ना म्हणजे असं सकाळी सकाळी गार्डनमध्ये येणं होतच नव्हतं, कारण भयंकर थंडी वाजायची आणि एकदा का थंडी अशी अंगात भरली ना की मग कामं करायचं मन नाही व्हायचं, असं वाटायचं पुन्हा बेडवर जाऊन म्हणजे गोधडी घेऊन बसू की काय. पण आता ना थंडी तर गेलीच गेलीच, म्हणजे दिवसभर नाही वाटत थंडी, पण सकाळी सकाळी छान गारवा असतो बरं का हवेत, पण तो म्हणजे असतो ना हवा हवा असा तसाच काहीतरी. सो आज मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे सकाळची गडबड तितकीशी नव्हती. सो म्हणून म्हणजे उठली तर मी बऱ्याच वेळची, सर्व माझं आवरूनही झालेलं आहे, पण जरा म्हणजे उजाडल्यानंतरच जे आहे गार्डनमध्ये आली. आणि ना आल्या आल्या तर म्हणजे माझं पहिलं काम असतं सर्व प्लांट्सला म्हणजे अगदी निरखून पाहते, काय कुठे ग्रोथ छान झालेली आहे, कुठे कमी आहे, कुठे पान सुकत आहेत, म्हणजे असं सर्व पाहून झालं की नंतर मी माती चेक करते की कोणत्या प्लांट्सला पाण्याची गरज आहे, कोणत्या नाही. कारण म्हणजे ज्या प्लांटर्समध्ये ना व्यवस्थित ऊन किंवा हवा खेळती राहते ना त्यातली माती लगेच सुकते, पण काही काही प्लांटर्स असेही आहेत की त्याची माती लवकर सुकत नाही, किंवा काही काही प्लांट्सला कसे जास्त पाणी लागतं तर त्या प्लांटर्समधली पण माती लवकर सुकते. सो ते चेक केलं आधी मी, पण त्यांना पाणी मी नंतर देणार आहे, आधी क्लिनिंग वगैरे करून घेते. कारण कसं म्हणजे तसंही आज mahashivratri आहे आणि सकाळी सकाळी घर मस्त स्वच्छ क्लीन केलं ना की एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते घरात. सो सर्वात आधी मी उंबरठा वगैरे सर्व झाडून घेतलं आणि आता धुवून घेत आहे. तसं दररोजच उंबरठा असं मी धुवून घेतेच असं नाही, फक्त पुसून तेवढा घेत असते, पण आज रुटीन जरा निवांत आहे, सो बराच वेळ आहे माझ्याकडे. सो उंबरठाही धुवून घेतला, सोबत पॅसेजही धुवून घेतला. आणि आता कसं मुलं नुकतीच झोपेतनं उठली त्यामुळे आत बाहेर करत नाही, म्हणून आत्ताच केलं ना तर ते क्लीन राहतं, नाहीतर पुन्हा पाय पाय उमटतात. आणि माझ्याकडे ना हे मोठं जे वायपर आहे त्यामुळे ना लगेच सुकून जातं, सर्वच पाणी व्यवस्थित बाहेर निघतं त्यामुळे. आणि चला आता मी आलेली आहे गार्डनमध्ये पाणी द्यायला. मी आधी झाडून वगैरे घेतलं सर्व घर वगैरे गार्डन वगैरे सर्व, आणि आता पाणी देते आहे. नाहीतर काय होतं, एकदा पाणी दिलं की प्लांटर्समधनं पाणी वगैरे ओझरतं, त्यामुळे मग झाडता येत नाही.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि आज आहे mahashivratri, सो तुम्हा सर्वांना माझ्याकडनं महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि फ्रेश वगैरे झाले मी, आंघोळ वगैरे झाली माझी, क्लिनिंग तर झालेलीच आहे. आणि अजूनही बघा म्हणजे खूप असं फारसं उजाडलेलं नाही आहे. मला आधी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर पूजा करेल मी. आणि पूजा जी आहे साधीशीच करेल, कारण बेल वगैरे काहीही नाही माझ्याकडे, कारण आता तर पानझड चालू आहे, त्यामुळे श्रावण महिन्यात आमच्याकडे भरपूर बेलवाले येतात विकायला, म्हणजे बेल घेऊन येतात विकायला. पण आता सर्वीकडे पानझड चालू आहे, सो बेल मिळेल का नाही माहीत नाही. पण तरी येता येता मध्येच आम्हाला राजेश्वरांचं मंदिर लागतं आणि त्या एरियात बेल मिळू शकतं, सो बेल घेऊन येईल मी. दर्शन काही घेता येणार नाही mahashivratri असून सुद्धा, कारण mahashivratri असल्यामुळे मंदिरात भरपूर गर्दी असेल आणि यांनाही लगेच जे आहे ड्युटीवर जावं लागेल तिकडनं आल्या आल्या. सो दर्शन नाही झालं तरी बेल तिकडनं घेऊन येईल. आणि अकोल्याला आम्ही जात आहोत फायनली जे आहे छावा पिक्चर बघण्यासाठी. खूप दिवसांचं माझं चालू होतं, पण कधी मुलांची शाळा असायची तर कधी यांना वेळ मिळायचा नाही. पण आज यांची 4-12 आहे आणि दोन्ही मुलांना सुट्टी आहे. सो आज फायनली जे आहे छावा पिक्चर पाहायला जात आहोत. आणि खरं सांगू का, म्हणजे माझी जायची इच्छा पण आहे आणि इच्छा पण नाही, कारण मला नाही वाटत की मी ते सर्व काही पाहू शकेल. कारण जेव्हा केव्हा मी, माझ्याकडे संभाजी महाराजांचं बुक आहे, जेव्हा केव्हा मी ते बुक वाचते ना तेव्हाच मी शेवटची काही पानं वाचूच शकत नाही. पहिल्यांदा वाचले खूप आवडीने, पण त्यानंतर जेव्हा केव्हा मी शेवटाला येते ना तेव्हा माझे हात थरथरायला लागतात आणि I don't think तिथे जाऊन मी कसं बघेल ते सर्व. पण चला, बघायचं तर आहेच मला. चला आता आधी कामाला लागते, आधी रांगोळी काढायला घेते.
मी ना कालच ठरवलं होतं छान मोठी रांगोळी काढेल, छान महादेवाची लिंग वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या माझ्या डोक्यात. पण जेव्हा केव्हा अशी घाई गडबड होते ना तेव्हा त्याही गोष्टी म्हणजे जे ठरवलेले असतात ना तेही आपल्या डोक्यातनं निघून जातात. आणि तसंच काहीसं आता माझ्यासोबत झालं. जी रांगोळी ठरवली होती ती राहू दिली, कारण वेळेवर काही सुचतच नव्हतं. शेवटी ना यूट्यूब ओपन केलं आणि ओपन केल्या केल्या ना हीच रांगोळी मला दिसली आणि तीच जी आहे मी आता इथे काढलेली आहे. अशी छानशी छोटीशी जी आहे रांगोळी काढली. आणि आता ना म्हणजे मला स्वयंपाकही करायचा आहे, कारण उपवास फक्त मला एकटीलाच आहे, बाकी या चौघांचा स्वयंपाक आहेच करायचा. आणि चला रांगोळी काढून झाल्यानंतर रांगोळीची पूजाही करायलाच पाहिजे. सो पूजा केली रांगोळीची आणि आता पटपट पटपट आवरतो आम्ही. अकोल्यामध्ये मिराज टॉकीज इथेच जे आहे मल्टिप्लेक्स आहे आणि इथे आम्ही आलेलो आहोत. ॲक्च्युली 3-4 दिवसापूर्वी जे आहे आम्ही बुकिंग वगैरे करून ठेवली होती आणि म्हणजे हा पिक्चर लागायचे 1-2 महिने आधीच जे आहे काहीतरी ट्रेलर आलं होतं का काय, तर तेव्हाच आमचं पक्कंच झालं होतं हा पिक्चर तर मला पाहायचाच आणि मुलांनाही दाखवायचाच. आणि अगदी आम्ही छान वेळेवर पोचलो, म्हणजे सिनेमा चालू व्हायला फक्त 5 मिनिट जे आहे टाईम होता. आणि आरू पिहूचा ना म्हणजे हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता टॉकीजमध्ये सिनेमा पाहायचा.
आरू पिहूने अजूनही टॉकीजवर सिनेमा बघितलेला नाही आणि मी पण लग्न झाल्यावर फक्त एकदा म्हणजे आरू व्हायच्या आधी बघितला होता सिनेमा आणि त्यानंतर आत्ताच पाहायला आलेली आहे. आणि मुलं तर फार एक्सायटेड होते, पण माझं ना चेहरा तुम्ही बघू शकता. आणि सिनेमाची स्टार्टिंगच छान अजय देवगणच्या भारदस्त आवाजापासून झाली.
समय जब इंसान अपने वजूद के लिए लड़ रहा था, तब भारतवर्ष में महान संस्कृति का निर्माण हो रहा था, जहां हर धर्म के लोग एक परिवार की तरह रहते थे।
आणि जेव्हा खरंच म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची एंट्री झाली ना, पूर्ण टॉकीजमध्ये अशी शांतता होती आणि इतकं म्हणजे इतकं वेगळ्याच भावना होत्या, इतक्या अशा वेगळ्या फिलिंग होत्या ना, खरंच मी ते शब्दात नाही मांडू शकत. सिनेमा स्टार्ट झाला तर संपेपर्यंत शांतता होती आणि इवन म्हणजे जेव्हा सिनेमा संपलाही ना तर अशी टॉकीजमध्ये स्मशान शांतता होती. होता तो फक्त म्हणजे हुंदक्यांचा आवाज होता, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं आणि त्यातही एकजण उभा राहून त्याने अशा काही गर्जना केल्या, असे काही नारे दिले छत्रपती संभाजी महाराजांची की जय म्हणून, की तोही म्हणजे इतका त्याचा आवाज गहिवरून आलेला आणि जय म्हणायचीही कोणामध्ये हे नव्हती, कारण सर्वांच्या असे हुंदक्यांचाच आवाज येत होता. आणि त्यानंतर बाहेर आलो, वेगळाच एक्सपिरियन्स होता हा माझ्या लाईफमधला, खरं सांगते. आणि तुम्ही ना खरंच मुलाबाळांसोबत हा सिनेमा पाहायला जा. हा सिनेमा नाहीच आहे, हा खरं तर आपला इतिहास आहे आणि आपल्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं, किती हाल अपेष्टा, किती वेदना सहन केल्या त्यांनी, हे तुम्ही पहा, मुलांना दाखवा. कारण आज आपण जे आहोत ना, तेव्हा जर छत्रपती संभाजी महाराजांनी हार मानली असती, गुडघे टेकले असते, धर्म परिवर्तन केलं असतं, तर आपणही आज कोण असतो, कसे असतो, काय असतो, खरंच याची कल्पना नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या पिक्चरात दाखवलेल्या नाही आहेत, कारण 3 तासाच्या पिक्चरात काय काय दाखवतील. आणि मला म्हणजे आल्यावर मी तेच इथे पुन्हा बुक काढून बसले की अच्छा हे नाही दाखवलं, ते नाही दाखवलं, कारण त्या व्यतिरिक्तही बऱ्याच गोष्टी आहेत. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे म्हणजे तुकडे तुकडे करून नदीकिनारी तुळापूरला जे आहे वळू या गावात नदीकिनारी फेकण्यात आले आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या सर्व. आणि पिहू पण बघा ना, आला मम्मा हे पुस्तक मला बघू दे, किती पानांचं आहे, मी वाचू शकेल का, मला किती दिवस लागतील, तेच त्याचं ते चालू होतं. आधीही मी मुलांना छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कहाण्या सांगायची, गोष्टी सांगायची, तर त्यांचं असायचं हो काही पण का, एवढं का, खरंच का. पण पिक्चर पाहून आल्यावर म्हणजे त्यांचे प्रश्नच काही वेगळे होते आणि त्यांच्या बोलण्यातूनही मला कृतज्ञता जी आहे जाणवत होती. आणि खरंच याचसाठी मला मुलांना पिक्चर दाखवायचा होता, कारण आज आपण ज्यांच्यामुळे आहोत त्यांच्याबद्दलचा एक अभिमान आपल्याला असायलाच हवा आणि आपल्या मुलांमध्येही तो असायलाच हवा. आणि खरंच म्हणजे हा पिक्चर पाहून मुलांनीही त्यांच्या भावना व्यक्त केल्या. बरं चला, आता आज mahashivratri आहे. सकाळी ना फक्त पूजाच जी आहे मी केली होती, कारण माझ्याकडे बेल वगैरे काहीही नव्हतं. सो आता जे आहे मी mahashivratri ची पूजा करते आहे. त्यासाठी मी पंचामृत तयार केलं होतं बघा. आधी तर देवांना म्हणजे त्यांनी आंघोळ घातली, त्यानंतर पाण्याने आंघोळ घातली आणि आता इथे मी भस्म चंदन वगैरे जे काही आहे ना ते सर्व इथे महादेवाला वाहत आहे. मी ना आता पूजा करताना मोबाईलचे अँगल वगैरे काहीही बदलत बसलेली नाही. मी फक्त मोबाईल लावून दिला आणि मनोभावे जे आहे इथे पूजा करत आहे. तुम्हाला जे काही दिसत आहे, जसं काही दिसत आहे ते आता म्हणजे थोडं ॲडजस्ट करून घ्या. छान तांदूळ वाहले 108, त्यानंतर 108 बेलपत्री वाहलीत आणि आता जे आहे मी इथे आरती करत आहे. आणि आरतीचा आवाज ऐकला की लगेच पिहू धावत येतो आणि माझ्यासोबत तोही आरती करायला लागतो. आरोही तेवढी म्हणजे ट्युशनला गेलेली होती, नाहीतर तीही आली असती. आणि चला आता मी इथे माझी आरती संपवते. आणि बघा अशी काही पूजा जी आहे मी मांडली होती. मी ज्या मुंगवड्या केल्यात ना त्या आणखी व्यवस्थित सुकल्याही नाही, कारण 3 ते 4 दिवस ह्या कडक उन्हात सुकवाव्या लागतात. पण आरोहीचं चालू झालं होतं की मला आज मुंगवड्यांचीच भाजी पाहिजे, कारण तिला प्रचंड आवडते. त्यामुळे पण घाई गडबड होती, त्यामुळे शूट वगैरे मी काहीही केलं नाही, कारण मला टिफिन वगैरेही द्यायचा होता. सो आता जी उरली सुरली भाजी होती तीच इथे तुमच्यासोबत जी आहे शेअर केली. आणि आज ना माझा उपवास आहे आणि खरं सांगते म्हणजे सकाळपासनं तर आता वाजलेले आहेत 8, मी काहीही खाल्लेलं नाही. फक्त एक ग्लास दूध पिलेली होती सकाळी आणि त्याच पिक्चराच्याच धुंदीतनं मला ना भूक लागली ना तहान लागली ना काहीच नाही, म्हणजे उपवास कसाच जाणवला नाही. आणि आताही माझं हे सर्व खायचं वगैरे अजिबात इच्छा नव्हती तळलेलं, कारण मी तळलेलं तसंही टाळते आणि रात्रीच्या वेळी तर म्हणजे मला खावंसंच वाटत नाही. पण तरी आरोहीला हवं आहे म्हणून बनवते आहे. सो चला तुमच्यासोबतही शेअर करते. इथे मी 3-4 मिरच्या आणि अद्रक मिक्सरमधनं वाटून घेतलं. यामध्ये मी जवळपास 1 पाव जे आहे साबुदाणा, 3 ते 4 आलू उकडून घेतलेत, नंतर किसून घेतले. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटीच्या जवळपास जे आहे शेंगदाण्याचं कूट घातलं. सुरुवातीला ना म्हणजे असंच शो करायचं म्हणून, दाखवायचं म्हणून जे आहे या चम्मचने एकजीव करायचा प्रयत्न केला, पण काही नाही, ते फक्त दाखवण्यासाठीच असतं. आपले हातच जे आहे बरे असतात. हातानेच मग व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव केलं आणि अगदी कणिक मळतो तसं मळून एका साईडला ठेवलं. आणि चला इथे मी बनवते आहे चटणी. याच मिक्सरच्या भांड्यात मी मिरचीचा आणि अद्रकचा जे आहे ठेचा केला होता. सो 1 चम्मच होता. सो त्यामध्ये अर्धी वाटी जे आहे शेंगदाणे घातले, 3 ते 4 चम्मच इथे मी दही घातलं आणि त्यामध्ये मीठ घातलं. आणि त्यानंतर आपल्याला मस्त असं मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार जे आहे म्हणजे पातळ घट्ट ठेवू शकता, पण आम्हाला असं लागते. सो मी पाणी वगैरे काही घातलं नाही, दहीच जे आहे मिक्सरमधनं फिरवलं तर अशी कन्सिस्टन्सी झाली त्याची. तुम्हाला इतकं पातळ करायचं नसेल ना तर तुम्ही म्हणजे दही फक्त शेंगदाण्यांसोबत 2 चम्मच फिरवून घ्या आणि त्यानंतर उरलेल्या दह्याला ना फक्त फेटून घ्या, म्हणजे ते जास्त घट्टसर राहतं. मिक्सरमधनं फिरवलं की पातळ होतं. आणि त्यानंतर असं हातावर थोडं थोडं जे मिश्रण आहे ते घेऊन ना त्याचे मी असे फ्राईज म्हणजे लांब लांब जे आहे असं बनवून घेते आहे. इतके छान बनतात ना हे, इतके कुरकुरीत. मुलं जर कुरकुरे मागत असतील ना तुम्ही हे त्यांना म्हणजे बनवून द्या बघा, इतक्या आवडीने खातील. सो मी सर्व बनवलेत आणि सर्वात आधी देवाला इथे मी नैवेद्य दाखवला. आणि चला आता उरलेले सर्व जे काही फ्राईज आहेत ते तळून घेते.
आणि अगदीच इझी रेसिपी आहे बघा, फक्त 10 मिनिटात म्हणजे जर साबुदाणा भिजवलेला असेल ना तर अगदी 10 मिनिटात तुम्ही हे सर्व करून ना मुलांना खायला देऊ शकता. तुमचे मुलं ना म्हणजे कुरकुरे वगैरे खायला मागत असतील ना, सो त्यांना एकदा तुम्ही हे जे साबुदाण्याचे कुरकुरे म्हणेल मी याला, फ्राईज आहेत, ते तुम्ही बनवून द्या बघा ना, पुन्हा जे आहे कुरकुरे मागणारच नाहीत. आणि बघा किती छान दिसत आहेत ना, खूप मस्त क्रिस्पी आणि खूप टेस्टी पण झाले होते. आणि म्हणजे आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल का जे काही म्हणजे आपण वडे करतो ना त्याचं जे काही सारण वगैरे तयार करतो अगदी सेमच प्रोसेस आहे, फक्त जे आहे मी शेप त्याला कुरकुरेचा किंवा फ्राईजचा दिला. आणि चला वडे इथे बनवून तयार आहे. बघा वडे तळताना ना बऱ्याच जणींचे वडे फुटतात, त्याचं एक कारण सांगते, तुम्ही जर वडे लो फ्लेमवर जर तळले ना तर ते फुटणारच, कारण त्यामध्ये ना गॅस तयार होतो आणि तो बाहेर यायचा प्रयत्न करतो आणि वडे फुटतात. म्हणून कधीही वडे तळताना मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचे, ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा, तुमचे वडे कधीही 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 फुटणार नाहीत. आणि चटणी पण ही अगदीच इझिली बनून जाते. तुम्हाला जर उपवास नसला ना तर तुम्ही या चटणीत पुदिना घालू शकता, कोथिंबीर घालू शकता आणि जिरंही घालू शकता. आणि बऱ्याच जणी घालतात बरं का, पण आमच्याकडे नाही घालत. आणि इथे ना तुम्ही फक्त आवाज ऐका या कुरकुऱ्यांचा, ऐकला ना म्हणजे आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की किती क्रिस्पी जे आहेत हे बनलेले आहेत. कुरकुऱ्यांऐवजी तुम्ही हे मुलांना नक्की खाऊ घाला, छान रेसिपी आहे. चला आता या छान अशा रेसिपीसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की नक्की नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईबही करा आणि छान छान कमेंटही करा, कारण मी ना तुमच्या कमेंटची खरंच खूप आतुरतेने वाट पाहत असते. चला तर पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.